बाबरी मस्जिद गिराने में आपका हात है. बाळासाहेब म्हणत हात पण आहे आणि पाय पण आहे. हा, खणखोर माणूस होऊन गेला, भीत नाही कोणाच्या बापाला. ते बाळासाहेब ठाकरे होऊन गेले महाराज. आपण असतो तर म्हणलं असतो जाऊ द्या, केस लागल, कशाले जायचं. पण तेवढी भगवंताविषयी आस्था पाहिजे आणि ती आस्था माझ्या बाळासाहेब ठाकरेमध्ये होती. आम्ही कोणत्या पक्षाचे नाही बरं. आम्हाला लोक पण बोलावं लागते. बी जे पीचे दिसले की आम्ही म्हणतो वचन ऐका कमळापती, माझी रंकाची विनंती. काँग्रेसवाले असले की उभारीला हात, तिने जाणविली मात. सेनेचे असले की तीक्ष्ण उत्तरे, हाती घेऊन बाण फिरे.
फिरे.
आणि अपक्ष असले की देशवेश नो हे माझा. तसं आहे. त्या माणसामुळे आज भव्य दिव्य राम मंदिर पाहिलं. म्हणून बसलेल्या प्रत्येक माऊलीला मी जाता जाता एक सांगेल, घरी गेल्यानंतर आपल्या मालकाला म्हणायचं, मालक एक वेळ मला संक्रांतीला साडी घेऊ नका, एक वेळा मला दिवाळीला सुद्धा साडी घेऊ नका, पण आयुष्यात एकदा तरी देवाच्या अयोध्या दाखवा. कारण एकदा तरी अयोध्या गेल्याशिवाय, बघितल्याशिवाय चार जणांच्या खांद्यावर राहू नका. बोलता बोलता फारच वेळ झाला. झालेली कीर्तन सेवा विश्वमाऊली ज्ञानोबाराय आणि माझ्या जन्मदाता आईवडिलांच्या चरणी अर्पण करतो आणि याच ठिकाणी सेवेला पूर्ण विराम. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया.
माझा
ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया. सर्वांनी भजन करा, सर्वांनी टाळ्या वाजवा.
तुकोबाराया.
ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया. ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया.
माझा तुकोबाराया.
योगिराज परब्रह्म सच्चिदानंद भगवती देवा समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज जय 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 जय.
जय जय
बोलिले पुरवे वाकुडे
अपराध महाराज आत्मा
उच्चारिला हरियाणीश्वरा
आत्मा परात महाराज तुम्ही.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम तुकाराम तुकाराम.
देव तुकाराम.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव.